नमस्कार, निळा सलाममध्ये सर्वांचं स्वागत. आपण पाहता Nila Salam news channel. <clears throat> आज आपण विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी वंदनीय भंते अभयपुत्र महाथेरो हे उपोषणाला बसले आहे. या ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण जाणून घेऊ आज दिवसभरामध्ये यांना कोणते प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी येऊन भेटले किंवा त्यांची चौकशी केली, त्यांना काही विचारपूस केली का, बघूया आपण भंतेजीशी चर्चा करून आपण काय बोलतात.
आज शनिवार असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे विभागीय आयुक्ताकडून आणि कुठली हालचाल झालेली नाही आहे, परंतु वेळोवेळी त्यांचे जे पोलीस कर्मचारी आहेत ते येत गेलेत, बघत गेलेत आणि मध्यंतरी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी येऊन माझी तपासणी केली, बी पी कसं आहे, आणखी तब्येतीविषयी त्यांनी विचारणा केलेली आहे.
तपासणी वगैरे
परंतु आज सुट्टी असल्यामुळं विभागीय आयुक्तालयाकडून कुठलीही हालचाल झालेली नाही आहे. परंतु मोठ्या संख्येमध्ये हा जो औरंगाबादचा बौद्ध समाज आहे आणि विविध संघटना आहेत, अगदी सकाळपासून तर आता सायंकाळपर्यंत माननीय महेश तांबे हे एक स्वतः समाज कार्य करणारे व्यक्तिमत्व आहे, त्याला औरंगाबादमध्ये ओळख देण्याची गरज नाही, सगळ्यांना परिचित आहे, ते आत्ताच आले. तर सांगायचा अर्थ असा आहे की अगदी सकाळपासनं तरुण, वृद्ध, बालक, बालिका मोठ्या संख्येनं भंतेजीला येऊन भेटतायत. ते आपलं दुःख व्यक्त करताहेत की अशी समाजावरती वेळ येणं म्हणजे हे दुर्दैव आहे आणि त्यांनी जागोजागी आपल्या आपल्या पद्धतीनं निदर्शनं प्रदर्शनं करून आपला राग व्यक्त करण्याचं मला मागणं केलेलं आहे. परंतु मी त्यांना शांत ठेवतो आहे. शहरामध्ये शांतता कशी राहील यासाठी मी सगळ्यांना आव्हान करतो आहे आणि मी ते करत राहील. खरंच आपला बुद्ध धर्म हा शांतता शिकवणारा आहे आणि शांती प्रेम देणारा आहे, करुणा देणारा आहे. म्हणून आपण शांततेनं आणि लोकशाही मार्गानंच आपण हे सगळं काही आपल्या मागण्या पूर्ण करणार, न्याय प्राप्त करणार आहोत. कोणीही औरंगाबादच्याच नाही तर महाराष्ट्रातील जनतेनं ज्यांना ज्यांना ही बातमी आहे, माहिती झालेली आहे, हा अन्याय झालेला माहीत आहे, प्रत्येकाने संयमानं राहायचं आहे, शांततेनं राहायचं आहे. कुठल्याही प्रकारचं आपल्याला गोंधळ करायचं नाही आहे. अन्य समाजाप्रमाणे आपण गोंधळ करून शासनाची संपत्ती, शासकीय अधिकारी कर्मचारी यांना त्रास द्यायचा नाही, पोलिसांना त्रास द्यायचा नाही, पब्लिक प्रॉपर्टीला आपल्याला नुकसान पोहोचायचं नाही आहे. आपण शांततेनं हे आंदोलन पूर्ण पुढं ढकलायचं आहे.
आंदोलन पुढं चाल. ठीक आहे, आपण बघितलं आता भंतेजीने आपल्याला आता सांगितलं का आज दिवसभरामध्ये सुट्टी असल्यामुळे, शासकीय सुट्टी असल्यामुळे कोणी प्रशासनाचे अधिकारी वगैरे नाही आले, पण डॉक्टर लोकांनी येऊन त्यांचं चेकअप वगैरे केलं, मेडिकल त्यांची कशी प्रकृती आहेत हे वगैरे बघितलं आहे. आणि आता इथं आपले सामाजिक कार्यकर्ते महेश अण्णा तांबेसाहेब आलेले आहे. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलूया, त्यांना विचारू हे घडलं हे कसं, कितपत कसं आहे आणि काय आहे. एक मिनटं अण्णा.
यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जेव्हा मला ही बातमी कळाली की पूज्य भंते यांच्यावर म्हणजे त्या ते राहत असलेल्या ठिकाणी मागील दहा वर्षापासून ते डोंगर पायथ्याच्या ठिकाणी विहार करून आपलं काम ते तिथे वा वास्तव्य करत आहे. तिथे भिक्खू एक भिक्खू आहेत, त्यांचं देहावसान झालेलं असताना त्यांना अग्निदाह बौद्ध परंपरेनुसार देण्याचं ते कार्य करत होते. तर त्याचवेळी तेथे येऊन पोलीस प्रशासनाने तसेच तहसीलदार साहेबांनी त्यांची अडवणूक केली आणि एक जो आपला कोणता अंतिम विधी होता तो अंतिम विधी करण्याकरता मज्जाव केला. अत्यंत दुर्दैवाची आणि शर्मेची बाब आहे की या स्वतंत्र भारताच्या या देशामध्ये, भारत देशामध्ये जर आजही जर देहाची विटंबना होत असेल आणि त्यांना जर आपला कोणता अग्निदाह संस्कार करण्यापासून प रोखण्यात येत असेल आणि तेही शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून, तर ही अत्यंत शर्मेची बाब आहे. आणि त्यातल्या त्यात शांतिप्रिय धर्म असा बौद्ध धम्म आहे, या मातीतला धम्म आहे आणि या धम्माच्या लोकांना त्यातल्या त्यात पूज्य वंदनीय भंतेंना, अभयपुत्र भंतेंना ज्या प्रकारे तिथे रोखण्यात आलं, ज्या प्रकारे त्यांच्यावर पोलीस प्रशासन आणि तस तहसीलदाराच्या माध्यमातून त्यांना जे आपल्या धमक्या देण्यात आलेल्या आहे हे अत्यंत निंदनीय आहे. जोही राजकीय कार्य का कार्यकर्ता नेता या पाठीमागे आहे, त्याची जी मंशा आहे, त्याने जे काही तिथे आपल्या ती जागा हडपण्याचा प्रकार केलेला आहे अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती असेल की हा जो प्रश्न आहे तो अत्यंत असा संवेदनशील प्रश्न आहे आणि तोही भंतेच्या आणि बौद्ध धम्माच्या आपल्या कांतात सु विषयाशी निगडीत आहे. निवडणुका लागणार आहेत आणि त्यातल्या त्यात इतर प पक्षांनी यांनी आपलं कुणी याचा आपलं काय म्हणतात एक प्रश्न बनवू नये आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवादी जातीयवादी अशी भूमिका घेऊ नये असा आपला कंद आमचा रोष आहे. या माध्यमातून हे प्रकरण भंते आणि त्यांचे सर्वच जे अनुयायी आहेत ते अत्यंत शांततेच्या मार्गातून हे ही चळवळ चालवत आहे आणि न्याय मागण्याकरता इथे बसलेले आहेत. माझी शासन आणि प्रशासन या दोघांना आपल्याकडनं नम्रतेची विनंती आहे की भंतेंना योग्य न्याय मिळालाच पाहिजे आणि दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, एवढंच. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद तांबे साहेब.